ओम नमः शिवाय. मी anuradha tambolkar, anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महादेवाच्या पिंडीबद्दल बोलणार आहोत बरं का. महाशिवरात्र जवळ आली किंवा श्रावणी सोमवारसुद्धा असतात, त्यामुळे अनेक ज आपल्याला प्रश्न पडतात की पिंड कशी असावी, त्याला काय व्हावं, कुठल्या बाजूला तोंड असावं, ह्या सगळ्या गोष्टींचं निरसन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. प्रथम आपण महादेवाची पिंड ज्यावेळेला विकत घेतो ती कुठल्या धातूची असावी किंवा कशी असावी ते आपण बघूया. महादेवाची पिंड पितळेची चालते, तसंच ती चांदीची चालते, सोन्याची पण चालते, परंतु स्टीलची महादेवाची पिंड नसावी असं आपलं शास्त्र सांगतं. तसंच महादेवाची पिंड घेताना त्याच्यासमोर नंदी किंवा त्याच्यावर नाग असलेला, नागदेवता असलेली अशी पिंड कधी घेऊ नये. ज्यावेळेला आपण देवघरामध्ये पिंडीची पूजा करतो त्यावेळेला त्या पिंडीची उंची फक्त एवढीच असावी, म्हणजे एक अंगठा किंवा तीन इंचापेक्षा जास्त नसावी. ज्याप्रमाणे मी धातूबद्दल सांगितलं त्याचप्रमाणे महादेवाची पिंड ही स्फटिकाची असते, परंतु बऱ्याच वेळेला आपण घ्यायला जातो तर ती काचेची आपल्याला दाखवली जाते. त्यामुळे एखाद्या जाणकार व्यक्तीकडनं स्फटिकाची महादेवाची पिंड ती जरूर घ्यावी. महादेवाची पिंड ही नर्मदेतल्या गोट्यापासून तयार केलेली असते. काळा नर्मदेतला गोटा असतो की नाही, तशी काळी अशी छानशी महादेवाची पिंड विकत आणली तरीसुद्धा चालते. महादेवाची पिंड पोकळ असू नये, म्हणजे अगदी हलकी आहे, खालून पोकळ दिसतंय, खालून सगळी मोकळी आहे अशी पिंड नसावी. पिंड विकत घेताना तिला कुठे क्रॅक गेली आहे का किंवा तिचा टवका उडला आहे का हे जरूर बघून घ्यावं, कारण आपल्या आपण त्या भावनेमध्ये असतो, जी समोर दिसते ती आपण घेतो, आपल्याला आवडते आणि त्यामुळे आपण ती पिंड घेतो, परंतु ह्या गोष्टीसुद्धा आवर्जून बघितल्या पाहिजे. जसं मी धातू आणि नर्मदेतला गोटा किंवा स्फटिकापासून सांगितले त्याप्रमाणे पारद शिवलिंगसुद्धा असतं, म्हणजेच पाऱ्यापासून तयार केलेली शिवलिंग असते, तीसुद्धा आपण पूजेमध्ये वापरू शकतो. परंतु कुठलीही शिवलिंग पूजेमध्ये वापरताना ती तीन इंच किंवा अंगठ्याच्या उंचीपेक्षा जास्त नसावी. आता ही शिवलिंग आपण आणली किंवा आपल्याकडे पूर्वीपासून सुद्धा असेल, पूर्वीपासून जर शिवलिंग असेल आणि त्याच्यावर समजा आपल्या नंदी किंवा नाग असेल तर लागली त्याचं विसर्जन काही करायला नको, जे पूर्वीपासून आलेलं आहे ते तसंच ठेवावं. तसंच शिवलिंग आणल्यानंतर त्याची आपल्या गुरुजींकडनं छान प्राणप्रतिष्ठा केली करावी. म्हणजे आता शिवलिंग आपण आणली आहे परंतु ती ठेवायची कुठे हा प्रश्न पडतो. त्यामुळे आपण जर आपलं देवघर नेहमी ईशान्य बाजूला असतं, हो की नाही, किंवा पूर्वेला असतं, म्हणजे देवाची पाठ ही पूर्वेकडे असते किंवा त्या देवाचं तोंड पूर्वेकडे असतं. ही जे देवघर जे आपलं असतं त्याच्या आपण पूर्वेला शाळुंखा, शाळुंखा म्हणजे काय ते आधी मी तुम्हाला सांगते. आता ही महादेवाची पिंड ही आमच्याकडे आज किती दोनशे अडीचशे वर्षापासून महादेवाची पिंड आहे.
ही चांदीची आहे. ह्याचा ही पिंड झाली आणि हा जो भाग असतो याला शाळुंका असं म्हणतात. हा जो शाळुंखाचा निमुळता भाग असतो हा नेहमी उत्तरेकडे असावा. म्हणजे आता आमचं जे देवघर आहे ते असं इकडे ह्या बाजूला आहे, तर त्यामुळे आमच्या पिंडीचं त्यामुळे ह्या पिंडीचं हे शाळुंका किंवा हा निमुळता भाग आहे ही या बाजूला उत्तर आहे, त्यामुळे ह्या उत्तरेकडे आहे. देवघरामध्ये पिंड असावी हे मी तुम्हाला सांगितलं, त्याप्रमाणेच देवघरामध्ये शंकराची मूर्ती किंवा शंकराची फ्रेम असू नये असंही आपलं शास्त्र सांगतं. आता महादेवाची म्हणजे पिंडीची पूजा कशी करायची, तर रोज सकाळ संध्याकाळ महादेवाच्या पिंडीची पूजा करावी असं आपलं शास्त्र सांगतं. पण एवढं आपल्याला शक्य नसतं, त्यामुळे निदान रोज सकाळी सुद्धा सकाळी जरी आपण ज्यावेळेला पूजा करतो तेव्हा पिंडीला अवश्य आपण अभिषेक केला पाहिजे. आता अभिषेक म्हणजे काय किंवा स्नान घालणे म्हणजे काय, तर काही नाही, महादेवाच्या पिंडीला आपण नेहमी थंड पाण्याने स्नान घालायचं. थंड दूध चालतं, पंचामृत चालतं, उसाचा रस चालतो. आपण पंचामृताने सुद्धा महादेवाला स्नान घालू शकतो. शिवाय आपण हे कुठल्याही म्हणजे प उसाचा रस म्हणा, पंचामृत म्हणा, दूध म्हणा, याने त्याला स्नान घातल्यानंतर पुन्हा साध्या पाण्याने स्नान घालणं पिंडीला आवश्यक आहे. नंतर स्वच्छ पिंड देऊन जागच्या जागी उत्तरेला शाळुंखेचं तोंड करून त्या ठेवायचं आहे, म्हणजेच निमुळता भाग उत्तरेला करून ठेवायचा आहे. आपण पिंडीची पूजा किंवा स्नान करताना जे काही तबकामध्ये पाणी किंवा दूध अभिषेकाचं पाणी साठतं ते तुळशीला न घालता ते आपण झाडांना घालावं. आता पूजा करताना आपण कुठल्या गोष्टी आधी करायच्या नाही ते बघूयात. महादेवाला कधीही अक्षता वाह व्हायच्या नसतात. अक्षता म्हणजे काय, तर अक्षता म्हणजे कुंकू किंवा हळद लावलेले जे तांदूळाचे दाणे असतात त्याला अक्षता म्हणतात. तर महादेवाला हळद कुंकू लावलेल्या अक्षता वाहत नसतात. त्याला स्वच्छ पांढरे नेहमीचे आपण जे वापरातले तांदूळ असतात ते वापरले जातात. तसंच महादेवाला हळद कुंकूसुद्धा वाहिलं जात नाही. महादेवाला भस्म म्हणा किंवा चंदन म्हणा हे उगाळून आपण महादेवाला लावू लावू शकतो. आता महादेवाला फुलं कुठली आवडतात, तर महादेवाला पांढरी फुलं आवडतात. पांढरं वस्त्र, पांढरी फुले आवडतात. पांढरी फुलं म्हणजे कुठली, कमळ आहे, मोगरा आहे, धोत्र्याचं फुल महादेवाला खूप आवडतं बरं का. तसंच फळांमध्ये महादेवाला केळी, नारळ, आंबा, नंतर धोत्र्याचं फळसुद्धा वाहिलं जातं, बेलाचं फळ वाहिलं जातं, कवठ महादेवाला खूप प्रिय आहे. फळांमध्ये ही फळं महादेवाला जास्त प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्याला आपण कवठाचा नैवेद्य दाखवू शकतो, केळाचा नैवेद्य दाखवू शकतो. तसंच महादेवाला शंखामध्ये पाणी घालून शंखोदकाने कधी स्नान घालायचं नसतं. नंतर त्याला तुळस म्हणा, दुर्वा म्हणा हे सुद्धा महादेवाला व्हायचं नसतं. परंतु महादेवाला बिल्वपत्र म्हणजे बेलाचं पान अगदी जरूर व्हावं. एकशे आठ बिल्वपत्र जर आपल्याला मिळाली तर त्याचं ते सुद्धा आपण वाहू शकतो. विशेषतः महाशिवरात्र, सोळा सोमवार यावेळेला एकशे आठ बिल्वपत्र, अकरा बिल्वपत्र, एकवीस बिल्वपत्र ही सुद्धा आपण महादेवाला वाहू शकतो. आता बिल्वपत्र म्हणजे काय ते आपण बघूयात.
याला बिल्वपत्र किंवा बेलाचं पान असं म्हणतात. हे जे बिल्वपत्र आहे हे महादेवाला खूप प्रिय आहे. आता महादेवाला ज्यावेळेला आपण बिल्वपत्र वाहतो त्यावेळेला हे जे बिल्वपत्र आहे ह्याचे हे तिन्ही पानं छान असली पाहिजे. म्हणजे फाटकं तुटकं किंवा एखाद्या वेळेला हे दोनच पानं आहेत तर असं बिल्वपत्र वाहू नये. तीन पानाचं बिल्वपत्र किंवा पाच पानाचं बिल्वपत्र आपण महादेवाला वाहिलं तरी छान असतं. आता ही पिंड या ह्याची जी शाळुंका आहे ती आपण उत्तरेकडे केली हो की नाही. आता ह्याला आपण फूल आणि बेलपत्र कसं व्हायचं ते बघूयात. बेलपत्र वाहताना नेहमी त्याचा देठाची बाजू असते ही नेहमी देवाकडे असावी बरं का. हे देठाची बाजू देवाकडे आणि हे पालथी व्हायचं असतं बेलपत्र. तसंच पांढरं फूलसुद्धा आपण इथे ठेवायचं असतं. कुठलंही निशिगंध, कमळ, मग आम्ही सांगितलं त्याप्रमाणे कुठलंही फूल व्हायचं आणि त्याला चंदन किंवा भस्म आपण दे महादेवाच्या पिंडीला व्हायचं असतं. तसंच देवळामध्ये किंवा आपण ज्यावेळेला पूजा करतो तर ह्या इथून हं, या भागातून इथपर्यंत आपण कुठेही पिंडीची पूजा म्हणजे शिवपिंडीची किंवा महादेवाची पूजा करायला बसू शकतो, असं इथून इथपर्यंत. परंतु इथे समोर कधीही प ह्याची पूजा करायला, पिंडीची पूजा करायला बसू नये. हाही एक नियम आहे आणि तो नेहमी लक्षात ठेवावा. ज्यावेळेला आपण महादेवाची पूजा करतो त्यावेळेला ओम नमः शिवाय असा सतत मंत्र म्हणावा आणि दिवसभर म्हणजे महाशिवरात्र असू देत, सोमवार असू देत, त्यावेळेला ओम नमः शिवाय असा मंत्र जरूर करावा. आपण महादेवाची आरती करतो त्यावेळेला पहिल्यांदा शंखनाद करणं हे अतिशय चांगलं समजलं जातं. त्यामुळे जर आपल्या घरात कोणाला शंखनाद करता येत असेल तर जरूर महादेवाची आरती सुरू व्हायच्या आधी शंखनाद हा केला पाहिजे. ज्यावेळेला आपण महादेवाच्या पिंडीची पूजा करतो त्यावेळेला गणपती बाप्पाची पूजासुद्धा जरूर करावी. समजा जर आपल्याकडे यापैकी कुठली पिंड नसेल किंवा म्हणजे पूजेला पिंड नसेल तर महाशिवरात्रीला वगैरे वाळूची पिंड केली तरीसुद्धा चालते आणि दुसऱ्या दिवशी त्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवून त्या पिंडीचं विसर्जन केलं तरीसुद्धा चालू शकतं. जे जे आपल्या मनात भाव ठेवून जे जे आपल्याला शक्य ते ते करावं. एखादी गोष्ट कमी जास्त होते, काही काही वेळेला राहून जाते, परंतु ह्या दोन चार गोष्टी जर आपण काय व्हायचं काय वाहू नये आणि कशाचा नैवेद्य दाखवायचा हे जर आपण लक्षात ठेवलं तरी आपल्याला महादेव हा नक्की पा पावतो. कारण काय, महादेव हा अतिशय भोळा असा देव आहे, त्यामुळे आपण जर त्याची प्रार्थना केली तर नक्की तो आपल्याला प्रसन्न होतो. ही माझी स्वतःचा हा माझा अनुभव आहे, तुम्हालाही तोच अनुभव येईल. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या ज्या गोष्टी मला माहिती होत्या माझ्या आईवडिलांनी, माझ्या सासू सासऱ्यांनी, माझ्या घरातल्या वडीलधाऱ्यांनी, आमच्या उपाध्याय किंवा गुरुजींनी ज्या ज्या गोष्टी मला सांगितल्या होत्या त्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अशी महादेवाची पूजा करताना आपल्या घरातल्या वडीलधाऱ्यांना किंवा आपल्याकडे जी परंपरा आली असेल त्या पद्धतीने पूजा करावी. बहुतेक सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केला. काही आणखीन शंका असतील तर जरूर विचारा.